अजितदादांची धडाडी आवडते मला. देवेंद्रजी हे कायम माझ्या favourite, one of the favourite politicians आहेत. राज ठाकरे हा माझा आवडता पॉलिटिशियन आहे हे जगजाहीर आहे, मी ते वेगळं सांगायला नको. अजितदादांची धडाडी आवडते, म्हणजे मला दिसतं की ते एकदा मी त्यांना अपॉइंटमेंट मागितलं, त्यांनी मला सकाळी साडेसहाची अपॉइंटमेंट दिली आणि ते सव्वा सहा वाजता बसले. मला ते खूप खूपच क्रेडिटेबल वाटलेलं. देवेंद्रजी तर अ, कुठल्याही कामाला नाही म्हणालेले नाही आहेत कधी. Is always there for helping.
Sir, अ, आज तुम्ही महाराष्ट्रीयन ऑफ the इयरच्या इव्हेंटला आलेला होतात आणि तुमच्यासाठी आत्ताचं जर का आपण मागच्या वर्षभरातली राजकीय किंवा सामाजिक स्थिती पाहिली तर तुमच्यासाठी महाराष्ट्रीयन ऑफ the year कोण आहे?
माझ्यासाठी महाराष्ट्र ऑफ the year खूप आहेत, म्हणजे असं मला वाटतं खूप लोकांनी महाराष्ट्रात काम केलं. एकाला निवडलं तर मला वाटतं अन्याय होईल. खूप लोकांनी कलेक्टिव्हली खूप कामं केली आहेत महाराष्ट्रासाठी, त्यामुळे मी एकाचं नाव घेऊन बाकीच्यांना हर्ट करू इच्छित नाही.
पण सर, आता जे काही महाराष्ट्रात घडतंय त्यावरती एक वेगळा सिनेमा सुद्धा तयार होऊ शकतो. सिनेमासारखाच प्लॉट घडतोय. तुम्हाला वाटतं की यावर सिनेमा घडवावा?
<laughs> आहे तेच चांगलं आहे की परत ह्याच्यापेक्षा चांगला सिनेमा होऊ शकत नाही की तुम्ही खूप तुम्हीच त्याचा सिनेमा केलाय, म्हणजे आम्ही वेगळा सिनेमा काय करू त्याचा. आता जे बघतात लोक ते तितकं आपण रिक्रिएट करू शकत नाही.
पण अ, सर, अ, राजकारणी मंडळी इथे बरेच आलेले आहेत. तुमचे जवळचे राजकारणी ज्यांच्याबद्दल तुम्हाला खूप आदर आहे असं कोण?
खूप मला खूप राजकारणी तसे आवडतात. मला अजितदादांची धडाडी आवडते. मला देवेंद्रजी हे कायम माझे favourite, one of the favourite politicians आहेत. पण खूप लोक आहेत त्याच्यात पॉलिटिक्समध्ये, पण ज्यांनी मला राज ठाकरे हा माझा आवडता पॉलिटिशियन आहे हे जगजाहीर आहे, मी ते वेगळं सांगायला नको. पण असं म्हटलं तर मला अजितदादांची धडाडी आवडते. म्हणजे मला दिसतं की ते एकदा मी त्यांना अपॉइंटमेंट मागितलं, त्यांनी मला सकाळी साडेसहाची अपॉइंटमेंट दिली आणि ते सव्वा सहा वाजता बसले. मला ते खूप खूपच क्रेडिटेबल वाटलेलं. आणि देवेंद्रजी तर कुठल्याही कामाला नाही म्हणालेले नाही आहेत कधी. Is always there for helping. त्यामुळे असे मग बाकी सगळे खूप आहेत अजून, मग हे तीन घेतली म्हणून बाकीचे वाईट आहेत असं नाही आहे, पण हे तीन मला आवडतात. मला अजून खूप आहेत पॉलिटिशियन जे मला आवडतात.
राज ठाकरेंचं आता तुम्ही नाव घेतलं, अ, तुमची जेव्हा त्यांच्याबरोबर भेट होते नेमक्या काय गप्पा होतात, कुठले विषय असतात?
आम्ही सगळ्याच गोष्टीवर गप्पा करतो. आम्ही मित्र आहोत. आम्ही आत्तापासून मित्र नाहीत. म्हणजे मी किती वर्ष, मी जवळजवळ ते म्हणजे चाळीस एक वर्ष राजाचा मी मित्र आहे. त्यामुळे आम्ही गप्पा मारतो, त्याला काही सगळ्याच विषयावर मारतो, सिनेमा म्हणा, पॉलिटिक्स म्हणा, जेवणावर म्हणा, त्यामुळे त्याला काही हे नसतं. आम्ही मित्र आहोत बेसिक पहिले, आणि मग ते पॉलिटिशियन आणि मी फिल्म मेकर आहे, पण आम्ही मित्र आहोत.
पण अ, असे जेव्हा काहीतरी पॉलिटिकल हॅपनिंग सतत घडत असतात त्यावेळी जेव्हा अ, या सगळ्या राजकारणी मंडळींबरोबर बोलणं होतं तर अ, काय प्रतिक्रिया दिल्या जातात, त्यांच्याकडून काही मनातलं कधी व्यक्त केलं जातं का?
नाही, कसं माहिती ना, पॉलिटिकली प्रत्येकाच्या आयडिओलॉजीज वेगळ्या असतात आणि त्या काही डिस्कस करण्यात पॉईंट नसतं. आम्ही आमचे ते सोडून सगळं बोलतो.
सर, कालच व्हॅलेंटाईन डे झाला आणि तर मेधा मॅम आणि तुमच्या जोडीबद्दल अनेकदा बोललं जातं, तर इतके वर्ष लग्नाला झाले त्यानंतर सुद्धा ते प्रेम आणि तो चार्म रिलेशनशिपमधला जपून ठेवणं हे तितकंसं सोपं नसतं, त्याबद्दल काय सांगाल?
मी काय सांगणार, ते आहे की अजून म्हणजे ते ते प्रेम काही कमी होत नाही. आणि फक्त व्हॅलेंटाईन्स डे का, मला त्याचा त्रास होतो. इतर अ, अ- दरवेळेला आपण अ, हेच असतो ना, काय आपण कायम अ, एक का नाही दिवस पाळत, एक फक्त व्हॅलेंटाईन डे का निवडतो आपल्या प्रियकराला का प्रेयसीला सांगायला, ते मला कळत नाही. आपण काय काही काही गोष्टी खूप फॉलो करतो. म्हणजे प्रत्येक डे असतो, आज हा day to the father day, mother day, बाकीच्या दिवशी काही होत नाही का, हे फक्त मला.